तर एवढ्या लांब मुलगी मुलगा येतात आणि त्यांना आनंद असतो, पण प्रत्येक वेळेस ते काही खूप एक्सप्रेस करणार का, प्रत्येक वेळेस हसतच असणार का, स्माईलच करत असणार का, असं नसतं. प्रत्येकाचं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजले आहे सकाळचे 9. माझं आवरून झाला. ॲक्च्युली आज मला हेअर वॉश करायचा होता, तर त्यामुळे थोडासा उशीर झाला आणि आवरून लगेचच किचनमध्ये आले मी आणि दूध आणलं मम्मीने डेअरीमधून, तर ते दूध गरम करायला ठेवलेलं आहे मी इथे. आणि मम्मीसाठी आणि बेलासाठी मी इथे एग फ्राय बनवत आहे. तर हा पॅन आहे, हे बघा, तर यामध्ये मी बनवते आणि फक्त मीठ टाकूनच बनवणार आहे. आणि आज आम्हाला ब्रेकफास्टमध्ये बनवायचे आहे आप्पे. तर अगोदर मी काय करणार, मम्मीला हे बनवून देणार, चहा ठेवणार, नाश्त्याची तयारी करणार. ओमसुद्धा आलेले आहे. ओम माझ्या मोठ्या ताई आहे, कल्याणी ताई, त्यांचा मोठा मुलगा. तर म्हणून पटकन आता मला नाश्त्याची तयारी करायची आहे. तर हे सगळं मी आवरून घेते. बेला उठली, अजून परी उठलेली नाही आहे, मनुष पण झोपलेले आहे. तर मम्मीचं पण आता आवरणं चाललं आहे. तर हे सगळं आवरून घेते मी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सकाळी सकाळी आमच्या इथं आता चहाची नाश्त्याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सांगितलं मम्मीला ऑमलेट मी दिलेला आहे करून ऑलरेडी त्या पॅनमध्ये. आता मम्मीचा वेगळा चहा बनवते इथे मी, गुळाचा चहा इथे वेगळा होतो. आणि मम्मीला ना नुसता दुधातलाच चहा आवडतो. आपण कसं थोडंसं पाणी मिक्स करतो आणि मग चहा बनवतो, मम्मीला तशी टेस्ट आवडत नाही. मम्मीला फक्त दुधाचा चहा आवडतो. तर अगोदर मी ऑमलेट दिला, आता मी चहा देते मम्मीला. आमचा एका साईडला इथे चहा वेगळा ठेवते. हे म्हशीचं दूध आहे आणि हे गाईचं दूध आहे. तर मम्मीला गाईचं दूध लागतं म्हणून त्याचाच चहा बनवला मी. आणि चहा वगैरे झाला का लगेच मग मी नाश्त्याची तयारी करणार. लवकर उठायचं नाही, काय नाही. हां, चल चहा.
हे राहू दे असं. तोच राहू दे, तोच राहू दे.
मम्मीचं शेंगा निवडणं चाललंय बघा. हे शेंगदाणे घरात यूज करतो ना मम्मी आपण, असं निवडून ते घरात मग आम्ही भरून ठेवतो.
हो.
मग अर्धे भाजून ठेवतो, अर्ध्यांचा शेंगदाण्याचा कूट करून ठेवतो आणि काय असे पण ठेवतो ना मम्मी.
हो.
तीन प्रकारचे राहतात.
शेंगा पण ठेवून देतो.
आणि शेंगा पण असे भरून ठेवतो. ते तर हा, ते गोणीमध्येच भरून ठेवलेले, जसं लागतं तसं मग ते शेंगा घेतो, मग आम्ही तसं यूज करतो.
जसे लागले तसे मग आम्ही भरून ठेवून देतो.
बेला.
बेला गाणं लागत नाही. हे बघा, इथे इगतपुरीची न्यूज आलेली आहे. इगतपुरी तालुक्यावर पावसाची मेहरबानी. हे बघा हे पूर्ण, आणि हा बाहुली डॅम आहे.
म्हणजे पाणी भरून तिथं आपण उभं होतो तिथं पण लागला.
तर तिथं पावसाची कमतरता नाही, खूपच पाऊस पडतो. नॉर्मली मी आप्पे जेव्हा बनवते तर दह्याचा वापर करते, पण मम्मीने ताक आणलेलं आहे, ताकामध्ये पण म्हणे छान होतात. हे बघा, हे रवा घेतलेला आहे मी. आणि आता उशीर झाला ॲक्च्युली खूप, 10 वाजत आले, कारण की कसं हळूहळू चाललं आहे गप्पा वगैरे करणं सगळं. हे बघा, हे भिजत ठेवलेलं आहे मी. आणि मला हे अमूलचं बघितलं ना तर मला आठवलं, जेव्हा पुण्याला होतो ना आम्ही, तर अमूलचंच फॅट मिल्क मी घ्यायचे, म्हणजे डेली. आता ते बघितल्यावर ते लगेच आठवलं मला, परीला घेऊन जायचे म्हणजे. तर आमच्या बिल्डिंगच्या एकदम समोरच ते मोर शॉप होतं, तिथे सगळंच होतं, म्हणजे आपलं भाज्या सगळं, जो छोटा मोठा तो किराणा तिथेच होता, म्हणून जास्त आहे ना लांब जायची गरज नव्हती पडत आम्हाला फक्त. आणि 1 किलोमीटर अंतरावर, एक किलोमीटर पण नाही, 700-800 मीटरच्या अंतरावर डीमार्ट होतं, तर एकदम जवळ होतं. म्हणजे तो एरिया इतका छान होता ना, आणि समोरच बेकरी वगैरे होते. तर ते असं सकाळ झाले का लगेच मग मी त्या झोनमध्ये जाते एकदम. चला आता हे कांदा, हिरव्या शिमला मिरची वगैरे कट करते. आणि परत थोडा भाजीपाला मम्मी घेऊन आले, गिलके आणले, मनोजला गिलके आवडतात ना, तर गिलके आणलेले आहेत. त्याच्यामध्ये शिमला मिरची आज लागणार होती म्हणून मम्मी शिमला मिरची घेऊन आल्या. परत कोथिंबीर वगैरे, कोथिंबीर खूप लागते आम्हाला, तर कोथिंबीर आणली आहे. आता ही शिमला मिरची लागते, आपणमध्ये शिमला मिरची असली का तर छान टेस्ट लागते, तर मम्मी आठवणीने घेऊन आल्या छोटे छोटे. आणि ही का बरं शिमला मिरची आणली माहिती आहे का छोटी छोटी, कारण की शिमला मिरची भरून खूप सुंदर लागते आणि याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकून वगैरे बनवतात, थोडीशी अशी लथपथ भाजी बनवतात, अशी थोडीशी पातळ छान लागते ते.
बोला, काय काय ऑर्डर आहे तुमची? बोला. मी आता इथं काम करते. बसते का माझ्याजवळ काम करायला लागते का? ये ना. हे बघ, हे बघ, हे बघ, हे आणले, ते घेतलं का तू?
हां हां, ते वरतून किसून वरतून कुसून टाकायचे त्यात.
गाजर. ते मावशी, मावशी तब्येत बरी आहे का?
आप्पा बनवताय बघा. चटणी झालेली आहे, आता गरम गरम सगळ्यांना मी वाढते. असं गरम होतं.
नंबर कोणी दिला म्हटलं माझा? ताईने दिला? हो का? माझ्याकडे नव्हता का? मी आता करते.
आता चटणी सुद्धा बनवून झालेली आहे. आता हे गरम गरम आप्पे आता सगळ्यांना बसवते नाश्त्याला.
चालेल. हो, मी आली का तिकडं?
आणि कसं फॅन चालू ठेवला ना तर गॅस कमी होतो थोडासा.
मग येईल मी तिकडं. काल दाखवलं ताईने बरोबर.
चिमणी सुद्धा बंद करते.
हो हो, चालेल.
ते बॉल आहे ना, तो ओमदादा तो साईदादा मला नुसतं त्रास देतोय.
साईदादा ओमदादाला त्रास देत आहे, तर आम्ही बघतो त्यांना.
काय सांग त्यांना आता जोडते मी, बांधूनच ठेवते त्यांना आणि
त्यांना म्हण मी छोटी आहे ना.
मम्मी काय करते काम इथे? कोथिंबीर काढली का?
हो, कोथिंबीर साफ केली रे बाबा.
या मिरच्या भराय करायच्या ना अजून?
हं. या ना कापल्या, आता त्या धुवून भरते तिच्यामध्ये ते.
कापले पण का?
कसे झाल्या?
काय झालं मम्मी?
जवळ आहे बरी.
हो, काय झालं? एकदम मस्त.
गरम गरम. उशीर झाला, पहिलं ते तापलं नव्हतं, नाही तर आता झालं असतं.
तुला जास्त झाल्या असत्या.
काय झालं हो?
हा.
हा, गरम गरम. एका ताटात असं सगळे सोबत खाणं एकदम मजाच वेगळी त्याची.
तू पण जा.
हो येते, एवढं झालं का मग मी येईल. बाबा आवडलं तुला? खा.
टीव्ही बंद करतो नाही तर आवाज कमी कर.
आमचा नाश्ता झालेला आहे. नाश्त्याची जेवढी भांडी पटापट क्लीन करून घेते. तुम्ही बघितलं, नाश्ता झाला आमचा, किचनचं आवरून झालं आणि बेलाची जस्ट आंघोळ झाली आणि परी गेलेली आहे आंघोळीला. आणि आता वाजलेले आहे 11:30, स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. बेलाही येते आणि परीची बेलाची छान पोणी बांधते आता ना. बेलाने छान छान ओलं झालं, आता आपण क्रीम लावली छान छान आणि बेलाची छान पोणी बांधते मी.
इथं ओलं झालं. इथं ओलं झालं केस.
हो, ओलं झालं केस तर बोला बेलाची छान आता पोणी बांधते छान छान. न्यू न्यू टी शर्ट, बेला खूप छान दिसते आमच्या ना. आणि आप्पे छान झाले होते, नाश्ता झाला.
मम्मा, एक मोके बांधतास करतो.
पण ते हेअर वॉश केल्याच्या नंतर तसे छान दिसतात बेला.
मम्मा,
आता मी छान एक पोणी बांधते आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आवरते मी, ठीक आहे ना. आणि बेलाला डॉक्टरकडे सुद्धा घेऊन जायचं आहे, थोडीशी तब्येत बरी नाही आहे तिची. आणि तुम्हाला माहिती आहे आता वेदर खराब आहे आणि पाणी चेंज पण झालेलं आहे, त्यामुळे तर म्हटलं एकदा डॉक्टरला दाखवून देऊ, हो ना बेला. तर आता मी आवरलेलं आहे, माझं पण ऑलरेडी आवरलेलं आहे. परी आवरते तिचं आणि बेलाचं पटकन आवरून घेते. आणि डॉक्टर काय करणार आहे, इंजेक्शन नाही देणार, फक्त चेक करणार आहे ना. बेला स्ट्रॉंग आहे आमची ना. निघालो आम्ही आता आणि आजचं वेदर एकदम भारी आहे. <laughs> आज सकाळपासून एक थेंब पण पावसाचा नाहीये. आणि सकाळी मी मम्मी सोबत बोलत होते तर मम्मीने सांगितलं इगतपुरीला पण आज पाऊस नाही, ऊन पडतंय थोडंसं. तर ते ऐकून तर अजून चांगलं वाटलं.
इथे पुढे आहे पुढे.
सकाळचे 11:30 झालेले आहे इथले. आज परी बेला सेम सेम झालेले आहेत बघा, सेम सेम कपडे दोघींचे. <laughs> हो ना.
डॉक्टर आवडतं.
आम्ही आता अशोक स्तंभाजवळ आहोत आणि इथे खूप सारे क्लिनिक्स आहे.
आवडतं.
हे क्लिनिक आम्हाला चांगलं वाटलं तर आम्ही तिथे आलो आहोत. चला.
आम्ही 2 डॉक्टर्स चेक केले, म्हणजे 2 क्लिनिकमध्ये गेलो तर तिथे डॉक्टरच अवेलेबल नाहीये. फायनली एका ठिकाणी आलो आणि हे क्लिनिक ओपन आहे आणि जस्ट आता आतमध्ये जातो. जस्ट बाहेर आलो आम्ही आणि बेलाला दाखवलं आणि हे मेडिसिन्स घेतलेले आहेत आणि घरी पोहोचायला आता 15 मिनिटं लागतील. पटकन जातो आता घरी. तर इथे मुगाची डाळ टाकून गिलकीची भाजी बनवलेली आहे. इथे आहे भात आणि इथे आज आलेले आहे ओम. ओमला सगळे दाखवलंच नाही. तर बेसन भरून मम्मीने ही मिरची बनवलेली आहे आणि इथे आहे चपात्या, पापड. तर जेवण करून आता खूप भूक लागली ॲक्च्युली.
आणि बोंबील,
चल
बोंबील.
हां, काय बोंबील देते मी तुला, थांब. घरी आलो, जेवण करायला बसलो आणि मला खूप भूक लागली होती आणि मग आले, जेवण केलं पोटभर आणि आवरून झालं तर म्हटलं चला व्हिडिओला कंटिन्यू करते. तर तुम्ही बघितलं बेलाला आम्ही क्लिनिकला नेलं होतं, तर डॉक्टरनी चेक केलं आणि खूप फिरलो आम्ही, 1 तास गेला आमचा त्यामध्ये. 3-4 डॉक्टर्स बघितले, ते अवेलेबलच नव्हते, कारण की काही डॉक्टर्स होते तर त्यांचं क्लिनिक पण होतं आणि ते हॉस्पिटलमध्ये सुद्धा जॉबला होते, तर असं होतं वाटतं. तर मग म्हणून 3-4 डॉक्टर अवेलेबल नव्हते. मग एक क्लिनिक ओपन होतं तर ते डॉक्टर चांगले वाटले, तर मग बेलाला चेक केलं त्यांनी, तर त्यांनी सांगितलं तिला डायजेशनचा प्रॉब्लेम आहे. तर फूड चेंज झालं, वेदर पण थोडंसं चेंज झालं आणि डॉक्टरांनी सांगितलं काही असं बिस्किट किंवा काही बेकरी प्रोडक्ट्स वगैरे जे असतील तर ते खाणं बंद करा, म्हणजे बेला परीला नाही सांगितलं खायला. पण मी डॉक्टरांना सांगितलं ते काय खूप जास्त असं बेकरी प्रोडक्ट्स वगैरे खात नाही, खाल्ले ते बिस्किट खातात, नाहीतर मग एवढं आता इथे आल्याच्यानंतर जास्त मिल्क पण पिणं होत नाही, कारण की चव बदललेली आहे मिल्कची. तर बेलाला मिल्क दिलं तर ती म्हणते वेगळं मिल्क लागतं मला नको. तर मग डॉक्टरांना ते पण सांगितलं, तर डॉक्टरांनी सांगितलं कधी कधी होतो फूड चेंज झालं म्हणून तर डायजेशनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मग काही मेडिसिन्स त्यांनी दिलेले आहेत, तर आम्ही ते मेडिकलमधून घेतले, तुम्हाला ते सुद्धा दाखवलेले आहेत. आता मी काय करते, पण आजपासून नाही सांगितलं त्यांनी मेडिसिन्स द्यायला, त्यांनी सांगितलं उद्यापासून स्टार्ट करा, सकाळपासूनच. तर म्हटलं ठीक आहे. तर तिचं जेवण झालं, आता तरी थोडंसं बरं जेवली ती, नाहीतर मग नॉर्मली ती जेवण करायला बसायची ना तर ती म्हणते मला ना मम्मा पोटात दुखतंय, मला टॉयलेटला जायचं, असं ती म्हणायचे, अशी ती म्हणायची. तर मग म्हटलं ठीक आहे, पण आज तसं काही केलं नाही तिने. तर मग आता तिला थोड्या वेळाने झोपवते, ती झोपली का मग तिला फ्रेश वाटणार. आणि आजचं वातावरण तुम्हाला सांगितलं मी एकदम मस्त आहे, दमट आहे वातावरण, गरम होत आहे पण पाऊस नाही आहे. आणि तुम्हाला आहे ना एक गोष्ट दाखवायची आहे, ती थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते. अगोदर बेलाचं सगळं आवरून घेते मी आणि मनोजचं पण काम चालू आहे. तर आता मी काय करते, बेलाला झोपवता झोपवता मी पण थोडासा आराम करते. आता मी तसंच करते, दुपारी आवरून झालं ना किचनचं सगळं जेवण झाल्याच्यानंतर मी पण एक तास झोपते, कसं फ्रेश वाटतं आणि बॉडीला पण रिलॅक्स होणं गरजेचं आहे. चला मग आराम करून घेते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा शेअर करते.
तुम्हाला हे दाखवायचं आहे, मम्मीने 1 किलो कैरीचं लोणचं घातलेलं आहे काही दिवसांपूर्वीच. आणि तुम्हाला माहिती आहे, मम्मी मागच्या वेळेस लक्झमबर्गला जेव्हा आलं होतं तेव्हा मला असं वाटतं 2 का 2.5 किलो कैरीचं लोणचं बनवलं होतं. इतकं अप्रतिम झालं होतं. मी तसंच लोणचं गाजराचं बनवण्याचा प्रयत्न केला, एकदम छान झालं होतं. पण जशी चव मम्मीच्या लोणच्याला होती ना तशी चव नव्हती आली. आणि साहजिक आहे, आईच्या हातचं आहे, आईच्या हातची जी चव असते ती वेगळीच असते, त्याला तोडच नाही, बरोबर आहे का नाही? पण अजून एक तशी टेस्ट न येण्याचं कारण म्हणजे वातावरण, परत तिथलं पाणी, मसाले, या सगळ्या गोष्टी असू शकतात. पण आपल्या इथं कसं आपलं वातावरण वेगळं आहे, पाणी वेगळं आहे, इथले मसाले जे इथलेच बनलेले असतात, बरोबर आहे का नाही? त्यामुळे मग ती चव वेगळी असू शकते. परत बनवणं कसं असतं त्याच्यावर पण डिपेंड आहे. कधी कधी काय होतं, कोणी कोणी एकदम सिम्पल भाज्या बनवतात पण अप्रतिम चव येते. तर <laughs> असो, तर हे बघा, हे लोणचं मम्मीने बनवलेलं आहे. आर्याला सांगितलं आहे बघ नवीन लोणचं बनवलं. आणि त्यांना हे माहिती आहे, जेव्हा पण आहे ना ते लोणचं बनवतात ना तर ते लोणचं मला खूप आवडतं. जेव्हा पण ते बनवत असतात ना त्यांना माझी आठवण येते. तर हे लोणचं आणि हे ते 2 लोणचं आहे, हे मागच्या वर्षीचं आहे लोणचं. तर हे मागच्या वर्षीचं लोणचं आहे, तर हे कसं एकदम असं मुरलेलं आहे. तर हे आता म्हणजे खातच आहोत आम्ही, पण हे कसं अजून मुरायला वेळ लागणार, 1 महिना तरी लागणार हे लोणचं मुरायला. आणि जर पॉसिबल झालं तर मग एका छोट्याशा बरणीमध्ये मग हे लोणचंसुद्धा घेऊन जाईल मी, कारण की तिकडे बनवणं पॉसिबल नाही आहे. परत मसाले वगैरे एवढं कैऱ्या वगैरे, आपल्यासारख्या कैऱ्यासुद्धा तिथे अवेलेबल नसतात, छोट्या छोट्या असतात, त्याच्यामध्ये पण एवढी कोय वगैरे असते, तर व्यवस्थित तो मसाला पण करायला जमत नाही. इथूनच मी घेऊन जाणार. तर हे दाखवायचं होतं. आणि त्यासोबतच भरपूर मला असे प्रश्न येतात, आता मी मम्मीकडे सगळ्यात अगोदर मम्मीकडे उतरले तर मग तुझी मम्मीच नाराज दिसते, आता सासरे आले तर सासूच नाराज दिसते. तर एवढ्या लांब मुलगी मुलगा येतात आणि त्यांना आनंद असतो, पण प्रत्येक वेळेस ते काही खूप एक्सप्रेस करणार का, प्रत्येक वेळेस हसतच असणार का, स्माईलच करत असणार का, असं नसतं. प्रत्येकाचं एक्सप्रेस करणं वेगळं असतं, फिलिंग्स वेगळे असतात. पण याचा अर्थ आता तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये ना ते असं हसताना दिसत नाही, याचा अर्थ असं नाही होत का लगेच नाराज आहे. आता मम्मी झोपलेले असतात, थकलेले असतात, आराम करत असतात. आता त्यांना पण आम्ही काही खूप जास्त व्हिडिओमध्ये दाखवत नाही आहे. ज्यांना आम्हाला असं वाटतं का आता मम्मी थोड्या फ्रेश झालेल्या आहेत तेव्हा मम्मी दिसतात व्हिडिओमध्ये तुम्हाला. पण आता ज्या व्हिडिओमध्ये जास्त दिसते याचा अर्थ असा नाही का लगेच नाराज आहे. आणि नाराज कशाला असणार आहे, आई आहे शेवटी, त्यांचं एवढं प्रेम असतं मुलांवर. आणि असा गैरसमज करून घेऊ नका. माझ्या मम्मीच्या बाबतीत पण तेच कमेंट्स आले, आता मम्मी या नाशिकच्या मम्मीच्या बाबतीत पण हेच कमेंट्स आले. प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका. एवढं तुम्हाला दिसतंय का माझी वहिनी भाऊ आम्ही सगळे एकत्र मस्त हसत खेळत होतो, जेवण करत होतो. इथे पण आम्ही मस्त एकत्र एन्जॉय करतोय, सगळे सोबत एकत्र जेवण करतोय. परत मग खूप सारे असे विचित्र कमेंट्स, हे दिसत नाही, ते दिसत नाही, हे कधी दिसणार.
आताच जस्ट आले मी, 2 महिने बाकी आहे आणि पेशन्स ठेवा, हळूहळू दिसतील सगळे. आता सगळे काय माझ्या ब्लॉगसाठी सगळे आपलं कामं सोडून तर नाही येणार, बरोबर. हे प्रत्येकाची पर्सनल लाईफ आहे, त्यांच्या लाईफमध्ये त्यांचेसुद्धा स्वतःचे काही काम आहे, ते होऊ द्या. सगळे दिसतील तुम्हाला ब्लॉगमध्ये. आणि मी काही कोणाला जबरदस्ती नाही करू शकत, नाही का, का आत्ताच या, आजच या, उद्याच या, तुम्ही सगळ्यांना दाखवायचं असं नसतं. आणि त्यासोबत वहिनीच्या बाबतीत पण खूप सारे कमेंट्स आले का आम्ही मम्मी आणि मी किचनमध्ये काम करत होतो तर सगळे कमेंट्स आले की तुझी वहिनी काही काम करत नाही का. आता तुम्ही सांगा, ते लहान बाळ आहे, तो इतका त्रास देतो माझ्या वहिनीला, भावाला, त्या दोघांकडेच तो राहतो, त्याच्याशिवाय तो कोणाकडेच जात नाही, 1 मिनटंसुद्धा सोडत नाही. ती कंटिन्यू त्याला अशीच घेऊन बसायची आणि इतका त्रास द्यायचा. आणि मी तिचा बघितलेला आहे तो त्रास, मम्मी बघते का ती एवढी थकून जायची त्याला सांभाळून सांभाळून. पण मग आपण तो विचार न करता असा विचार करायचा का म्हणजे तू सून आहे, तू त्रास देतो तरी तू घरातली कामं कर. सॉरी, आमच्या घरात असं होत नाही. आम्हाला दिसते ते बाळ त्रास देते तर आम्ही ना तिच्याकडनं अपेक्षा करू शकत नाही का बाबा तू घरातलं काम कर. आम्ही उलट असं म्हणतो तिला का तू बाळाकडे बघ, त्याला शांत कर, त्याची काळजी घे, तू काळजी घे, घरातले कामं काय ती नेहमीच होत असतात, आम्ही दोघं आहोत आणि घरातली कामं आम्ही करून घेऊ. आणि मी जेवढी माहेरी कामं करते, जेवढी मम्मीला मदत करते, तेवढीच मी इथे सुद्धा मदत करते. असं नाही का मी माहेरी येतं मग मी आरामच करते, मग मी माहेरी येतं मग काहीच कामं केली नाही पाहिजे, हे चुकीचं आहे. माहेरी आईसुद्धा खूप कामं करते, तिला पण मदत करण्याची खूप गरज आहे. तर मला जेव्हा वाटतं तेव्हा मी मदत करते. इथे तर आपण मी कामच करते, कारण की इथे आल्याच्यानंतर आपण तरी आईकडे तर 10 वाजता सकाळी झोपेतनं उठू शकतो, इथे 10 वाजता आपण सकाळी 10 वाजता झोपेतनं उठू शकतो का? नाही आहे. तर हा थोडाफार फरक असतो. पण याचा अर्थ असा नाही का सासरे आहे तुम्ही तर तुम्हाला खूपच त्रास आहे, माहेरी तर खूपच काम करावं लागतं, सासरे तर खूपच काम करावं लागतं. नाही, बॅलन्स आहे. मी तिथे आईला मदत करते तेवढीच इथे सासूबाईला मदत करते, असा भेदभाव नाही आहे. आणि फक्त एवढं सांगायचं आहे की एक व्हिडिओ बघून कोणाला जज करू नका, एक व्हिडिओमध्ये कोणी दिसत नाही लगेच जज करू नका. आता वातावरण असं आहे, पाऊस पडतोय, त्यामुळे आम्हाला कुठं बाहेर पण जाता येत नाही. आणि कुठं जायचं असतं तर अर्धा तास 1 तास असतो, त्याच्यामध्ये पटकन जाऊन जी कामं असतात ते करून घ्यावे लागतात. आता तुम्ही बघितलं बेलाला क्लिनिकला घेऊन जायचं होतं, पटकन जाऊन पटकन आलो, कारण की मनोजची पण कामे होती, त्यांना ती करायची होती. आणि मग मला पण बाकीचं मग म्हणजे जेवण वगैरे आम्हाला सगळ्यांना करायचं होतं, मग त्यावेळेत पण येणं गरजेचं होतं. पण बघू जेव्हा पाऊस वगैरे उघडला ना तर आम्ही नक्कीच कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करू. आणि मला असं वाटतं कुठेतरी आम्ही वेगळी एखादी न्यू प्लेस एक्सप्लोअर केली तर तुम्हालासुद्धा आवडेल विथ फॅमिली. तर बघूया कसं होतं पॉसिबल. आपण प्लॅनिंग वगैरे तर करावी लागणार, तेवढं फॅमिलीसोबत जायचं तर थोडीफार प्लॅनिंग तर करावी लागेल. आणि तुम्ही पण मला सजेस्ट करा नाशिकच्या जवळपास कुठे अशा छान छान प्लेसेस आहेत तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला, म्हणजे आम्ही तिथे नक्की जाऊ जर ठरलं तर. आणि चहा घेतलेला आहे आम्ही, हे थोडंफार जे कामाचं आहे ते करून घेते. आणि हा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.